हाय, नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे टमाटरचा ज्यूस. तर बनवायला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे 2 टमाटर घेतलेले आहे मी. यापासून फायदे, बीपीला फायदा आहे, शुगरला फायदा आहे. अगर हा ज्यूस जर 3-6 महिने घेतला, सकाळी उपाशापोटी एक ग्लास आणि सायंकाळी जेवणाच्या अगोदर एक ग्लास, म्हणजे अर्धा तासापर्यंत काही खायचं नाही, प्यायचं नाही. तो ज्यूस घेतल्यानंतर खूप फायदा आहे याच्यापासून आणि शुगर तो मुक्तीच होते शुगरपासून 6 महिन्यापर्यंत. चला आता बनवायला सुरुवात करूया. आता मी हे 2 टमाटर घेतलेले आहे. आता हा एवढा यामध्ये मी पुदिना टाकणार आहे आणि याचा ज्यूस तयार करून घेणार आहे मी आता मिक्सरला लावून. आता हा आपला ज्यूस तयार झालेला आहे. मी याला छान गाळून घेतलेला आहे आणि आता यामध्ये ब्लॅक पावडर टाकत आहे आणि काळं मीठ. हा शुगरसाठी खूप छान आहे. अगर तुम्हाला शुगर असेल, बीपी असेल तर हे 6 महिन्यापर्यंत हा ज्यूस प्या तुम्ही. सकाळी उपाशापोटी अर्धा तास काही खायचं नाही, सायंकाळी जेवणाच्या अगोदर अर्धा तासा अगोदर घ्यायचा आणि 6 महिन्यापर्यंत तुमचा शुगर पूर्ण लेवलवर आली वेळ तर खतम बी होऊन जाईल. एवढा छान ज्यूस आहे हा टमाटरचा. आता हा आपला ज्यूस तयार झालेला आहे. हे बघा. तुम्हाला टमाटर ज्यूसची रेसिपी आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्या ज्यूस पिऊन तुम्ही शुगरपासून मुक्त व्हा, बीपीपासून मुक्त व्हा. खूप छान आहे शरीरासाठी, सी विटॅमिन आहे या ज्यूसमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.